अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत मिळेल का? खासदार dr_shobha_bachhav यांचा केंद्रीय अधिवेशनात सवाल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थि कलश यात्रेचा 23 फेब्रुवारी रोजी धुळ्यात संदेश भूमी येथे होणार समारोप. जवाहर शेतकरी सहकारी सूतगिरणीची विशेष सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. आणि मजुरी वाढविण्याच्या मागणीसाठी dhule शहरातील powerloom मजूर युनियनने काढली भव्य रॅली. उत्तर महाराष्ट्रातील dhule व नाशिक जिल्ह्यात ऑक्टोबर 2024 या कालावधीत अतिवृष्टीमुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. परिणामी शेतकरी अडचणीत सापडला असून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना केंद्र शासन आर्थिक मदत करेल का, असा थेट सवाल खासदार dr_shobha_bachhav यांनी केंद्रीय अधिवेशनात उपस्थित केला. दरम्यान केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी याबाबत आवश्यकतेनुसार मदत करण्याची सकारात्मक भूमिका जाहीर केली. गेल्या काही वर्षांपासून उत्तर महाराष्ट्रात कधी अतिवृष्टी तर कधी कोरडा दुष्काळ अशी परिस्थिती असल्यानं शेती व्यवसाय अडचणीत आला आहे. साधारणपणे ऑक्टोबर 2024मध्ये अचानकपणे झालेल्या अतिवृष्टीमुळे उत्तर महाराष्ट्रात व विशेषतः dhule loksabha मतदारसंघातील dhule व नाशिक जिल्ह्यात कांदा, कापूस, धान, द्राक्ष या शेती पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. परिणामी संबंधित शेतकरी आर्थिकदृष्ट्या देखील अडचणीत सापडले. पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होऊनही अपेक्षित शासकीय आर्थिक मदत न मिळाल्यानं शेतकरी वर्गात तीव्र नाराजी आहे. या प्रकरणी संबंधित नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना केंद्र सरकार आर्थिक मदत देईल का, असा सवाल खासदार dr_shobha_bachhav यांनी केंद्रीय अधिवेशनात उपस्थित केला. दरम्यान खासदार dr_shobha_bachhav यांच्या या प्रश्नाला उत्तर देताना केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी सकारात्मक भूमिका घेत राज्य शासनाशी याबाबत चर्चा करीत आवश्यकतेनुसार केंद्र सरकारही याबाबत योग्य ती शासकीय मदत करेल असं जाहीर केलं. नैसर्गिक आपत्तीसह विविध कारणांनी शेती व्यवसाय अडचणीत आलाय. शेतकऱ्यांचा शेतीविषयक जिव्हाळ्याचा प्रश्न खासदार dr_shobha_bachhav यांनी loksabha अधिवेशनात उपस्थित केल्यानं शेतकऱ्यांमधून खासदार dr_shobha_bachhav यांच्या कामाप्रती समाधान व्यक्त करण्यात येत आहे.
माध्यम से सम्माननीय कृषि मंत्री जी को एक प्रश्न पूछना चाहती हूँ कि अक्टूबर 2024 में अत्यधिक बारिश ने उत्तरी महाराष्ट्र, विशेष रूप से नासिक और धुलिया में 50,000 हेक्टेयर से अधिक कृषि भूमि को बड़े पैमाने पर नुकसान हुआ है।
विशेषतः प्याज, कपास, अंगूर, अनार, धान का भारी पैमाने पर नुकसान हुआ है. क्या सरकार ने महाराष्ट्र में किसानों को हुए नुकसान का आकलन करने के लिए कोई फसल क्षति आकलन किया है? क्या सरकार गरीब किसानों की मदद के लिए अनुदान प्रदान करेगी? हाँ या ना? धन्यवाद अध्यक्ष.
ये प्रश्न नहीं है, लेकिन माननीय सदस्या की चिंता है, किसानों को अगर नुकसान हुआ है तो उनको राहत मिलनी चाहिए. क्षति के आकलन का प्रारंभिक काम राज्य सरकार करती है. केंद्र सरकार अपनी तरफ से जो राहत के लिए राशि हर एक राज्य सरकारों को आवंटित करती है और राज्य सरकार अपने रिसोर्स से भी और केंद्र सरकार की सहायता से जो राशि वहां देते हैं, उससे क्षति के आकलन की अलग अलग योजनाएं हैं. फसल बीमा योजना में जो लोग कवर होते हैं, जो किसान कवर होते हैं, उनको फसल बीमा योजना का लाभ दिया जाता है. फिर भी माननीय सदस्य ने बताया है, मैं राज्य सरकार से भी चर्चा करूंगा और व्यापक नुकसान अगर फसल को हुआ है तो निश्चित तौर पर वहां की सरकार ने क्षति का आकलन किया होगा. उस आकलन के आधार पर राज्य सरकार भी मदद करेगी और जरूरत पड़ी तो केंद्र सरकार भी हर संभव सहयोग करेगी.
डॉक्टर शशि थरूर.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थि कलश यात्रा 23 फेब्रुवारी 2025 रोजी धुळ्यात दाखल होणार असून संदेशभूमी येथे या अस्थि कलश यात्रेचा समारोप होणार आहे, अशी माहिती संदेशभूमी संरक्षण व संवर्धन कृती समितीचे अध्यक्ष आनंद सैंदाने यांनी 5 फेब्रुवारी रोजी पत्रकार भवन येथे पत्रकार परिषदेत दिली. यावेळी सैंदाने यांच्यासमवेत विजय बांबरे, विजय मोरे उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थिकलश संदेश यात्रा ही महाराष्ट्रभर 7 जानेवारी 2025 रोजी त्यागमूर्ती रमाई स्मारक, वरळी, चैत्यभूमी दादरपासून सुरू झाली होती. ही संदेश यात्रा चैत्यभूमीतून निघाल्यावर ठाणे, शहापूर, नाशिक, चांदवड, मालेगाव, चाळीसगाव, भडगाव, पाचोरा, जळगाव, एरंडोल, पारोळा, अमळनेर, धरणगाव, चोपडा, शिरपूर, नरडाणा, शिंदखेडा, दोंडाईचा, शहादा, प्रकाशा, तळोदा, नंदुरबार, खांडबारा, नवापूर, साक्री येथून धुळ्यातील बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या संदेशभूमी dhule बस स्थानकाशेजारी या रथयात्रेचा समारोप होणार आहे. संदेश यात्रेचा समारोप कार्यक्रमासाठी गगन मलिक फाउंडेशनचे अभिनेते गगन मलिक, भीमराव आंबेडकर, दादा मलिक यांना आमंत्रित करण्यात आलं आहे. 31 जुलै 1937 रोजी व 17, 18 आणि 19 जून 1938 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे वाघाडी, तालुका शिरपूर येथील बैलपोळ्याच्या केस संदर्भात न्यायालयीन कामकाजाच्या निमित्तानं धुळ्यात आले होते. त्यावेळी तत्कालीन धुळेकरांनी dhule रेल्वे स्टेशनपासून तर ट्रॅव्हल्स बंगलो सध्याची संदेशभूमी अशी मिरवणूक काढली होती. याचवेळी बाबासाहेब संदेशभूमी येथे आले होते. शेरेबुकात त्याची नोंद बाबासाहेबांनी केली आहे. याच आठवणी जिवंत ठेवण्यासाठी अस्थिकलश संदेश यात्रेचं नियोजन करण्यात आलं आहे. ही संदेश यात्रा 2037पर्यंत 5 टप्प्यात निघणार आहे. या संदेश यात्रेत सहभागी होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अनमोल अस्थिकलशाचं दर्शन घ्यावं. सर्व समाजबांधव व बाबासाहेबांवर प्रेम करणाऱ्या नागरिकांनी बाबासाहेबांच्या कार्याचा गाडा पुढे नेण्यासाठी आयोजकांना सर्वतोपरी सहकार्य करावं असं आवाहन संदेशभूमीचे प्रमुख आनंद सैंदाने, विजय भामरे, विजय मोरे व संयोजन समिती सदस्यांनी केलं आहे.
31 जुलै 1937 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका कोर्टाच्या कामासाठी धुळ्यामध्ये आले होते आणि 1956पासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अस्थि ही धुळ्यामध्ये असल्याने संदेशभूमी आणि संदेशभूमीमध्ये असलेल्या अस्थिचा संपूर्ण महाराष्ट्राला त्याची ज्ञात व्हावं, त्याचा प्रचार प्रसार व्हावा म्हणून संदेशभूमी संरक्षण आणि संवर्धन कृती समितीच्या वतीने आणि संदेशभूमी बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने आम्ही अस्थिकलश यात्रेचं आयोजन केलेलं आहे. ती अस्थिकलश यात्रा ही 7 फेब्रुवारीला वरळी येथील रमाईच्या स्मारक या ठिकाणी रमाईंच्या जयंती दिनी त्याचं उद्घाटन होईल आणि उद्घाटन झाल्यानंतर ती चैत्यभूमी, घाटकोपर, ठाणे, नंतर आपल्या आग्रा रोडने सरळ मालेगावपर्यंत येईल, नंतर जळगाव जिल्हा, dhule जिल्हा, नंदुरबार जिल्हा असा ती खानदेशामध्ये संपूर्ण खानदेशमध्ये त्या रथयात्रेचं ते रथयात्रा जाणार आहे आणि संपूर्ण खानदेश या रथयात्रेचं स्वागत करायला उत्सुक आहे. आपण देखील आपल्या माध्यमातून या अस्थिकलश संदेश यात्रेचा प्रचार प्रसार करावा हीच अपेक्षा. धन्यवाद. जय हिंद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहराजवळील मोराणे उपनगर येथील जवाहर शेतकरी सहकारी सुतगिरणी या संस्थेची विशेष सर्वसाधारण सभा दिनांक 5 फेब्रुवारी रोजी दुपारी 2 वाजता सुतगिरणी येथील आवारात व्हाईस चेअरमन प्रमोद जैन यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. या सभेत एकूण 6 विषयांवर चर्चा करण्यात आली, ज्यात प्रामुख्याने मागील सभेचं इतिवृत्त वाचून कायम करणे, सुतगिरणीकडे असलेली अतिरिक्त वाढीव जमीन विक्रीबाबत विचारविनिमय करणे, जुनी press, शेड व जुनी मशिनरी विक्री करण्याबाबत विचारविनिमय करणे, ए युनिटमधील इतर कायम मालमत्ता विक्री करण्याबाबत विचारविनिमय करणे, विनावापर इमारतींबाबत विचारविनिमय करणे, चेअरमन यांच्या परवानगीने येणाऱ्या आयत्या वेळच्या विषयांवर विचारविनिमय करणे आदी विषयांवर चर्चा करून ते मंजूर करण्यात आले. यावेळी व्हाईस चेअरमन प्रमोद जैन, संचालक दत्तात्रय परदेशी, रमेश पाटील, सर्जेराव पाटील, गणेश चौधरी, कन्हैयालाल पाटील, अमर देसले, विजय पाटील, भिका पाटील, जितेंद्र पवार, नंदिनी प्रवीण ठाकरे, प्रतिभा पंढरीनाथ पाटील, कार्यकारी संचालक VC Thakare, DGM Rameshwar Mahajan, कार्यालय अधीक्षक PM Patil, LY Desale, Narendra Patil, Sanjay Mahale, Sunil Bhadane व संचालक मंडळ, कार्यकारी मंडळ उपस्थित होते.
आज दिनांक 5 फेब्रुवारी रोजी जवाहर शेतकरी सहकारी सूतगिरणी यांचे विशेष सर्वसाधारण सभेसाठी आलेल्या सर्व संचालक मंडळ, सभासदांचं हार्दिक स्वागत करतो. नियमाप्रमाणे सर्व विषयाचे वाचन करून सर्व विषयाला मंजुरी सभासद आणि संचालकांनी दिलेली आहे. त्याप्रमाणे कामकाज आज खेळीमेळीच्या वातावरणामध्ये संपन्न झाले आणि सभा संपली आहे. असे सहकार्य सभासदांनी आणि संचालकांनी, चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व कार्यकारी संचालक आणि विशेषतः सर्व गिरणीचा स्टॉफ, कामगार यांचे विशेषतः आभार मानून ही सभा आजचे संपली.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. खानदेश रहेबर powerloom बुनकर मजूर युनियनच्या वतीनं दिनांक 5 फेब्रुवारी रोजी dhule शहरात भव्य रॅली काढण्यात आली. या रॅलीत शेकडो मजुरांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. सकाळी 11 वाजता ही रॅली नंबिया खेत येथून सुरू झाली. मारुती मंदिर, आझादनगर, रातराणी, नंदी रोड, तिरंगा चौक, मच्छी बाजार, मौलवीगंज मार्गे रॅलीचं मार्गक्रमण होऊन भोला बाजार येथे दुपारी 2 वाजता रॅलीचा समारोप करण्यात आला. रॅलीदरम्यान मजुरांनी मजुरी वाढवा, आम्ही सर्व एक आहोत आणि इन्कलाब जिंदाबाद अशा जोरदार घोषणा दिल्या. या आंदोलनाचा मुख्य उद्देश powerloom मजुरांच्या वेतनवाढीबाबत सरकारचं आणि उद्योगधारकांचं लक्ष वेधणे हा होता. युनियनच्या प्रतिनिधींनी सांगितलं की वाढत्या महागाईमुळे मजुरांचं जीवन जगणं कठीण झालं आहे. जर वेतनवाढीचा विचार केला नाही तर पुढे आणखी तीव्र आंदोलन छेडलं जाईल, असा इशारा युनियननं यावेळी दिला. ही रॅली संपूर्ण शांततेत पार पडली असून मजूर संघटनांनी आपल्या हक्कांसाठी एकजूट राहण्याचा निर्धार व्यक्त केला आहे.
आज खानदेश रहबर powerloom मजदूर यूनियन की जानिब से मेरे साथ हमारे अध्यक्ष सादिक भाई अंसारी और उपाध्यक्ष राजू शेख उर्फ लीडर और हमारे यूनियन के तमाम सदस्य और कामगार की जानिब से हमारी 25 पैसे की जो डिमांड थी, जो मांगनी थी, वो मांगने के लिए आज हमने निम्बिया के खेत पास से रैली का आयोजन किया था। और रैली का आयोजन जो था तो मारुति मंदिर पास से रात रानी होटल, नंदी रोड, नंदी रोड से अपने मच्छी बाजार, मच्छी बाजार से माधोपुरा, मौलवीगंज होते हुए वापस 80 फुटी रोड और भोला बाजार पास समाप्त करने की आज हमारा रैली का आयोजन था। हमारी पिछले 4-5 दिन से एक ही डिमांड चल रही है कि पिछले 1.5 महीने से हमने हमारे जो मालकान लोग थे इनको जबानी भी और निवेदन के जरिए भी आगाह किए थे कि भाई हालात इतने ख़राब चालू है, आज महंगाई आसमान छू रही, इस महंगाई को देखते हुए आज हर कामगार परेशान है, हर मजदूर परेशान है, तो इस मजदूर को उसकी मजदूरी बढ़कर मिलनी चाहिए। तो हमने इस तहत उसको 25 पैसे मजदूरी बढ़कर मिलनी चाहिए, ऐसी डिमांड हम लोग ने मालकान लोग से की थी। मगर आज तक उन्होंने हमें जिसको बोलेंगे ऐसा कोई ठोस जवाब नहीं दिया कि जिससे हम मजदूरों को कॉपरेट कर सके कि नहीं यार, मालकान ने हमको जवाब दिया। तो तमाम धुलिया शहर के जितने भी powerloom मालकान हैं, हम यूनियन की जानिब से यही गुजारिश करते हैं कि हालात जो भी हो, जैसी भी हो, हम उस चीज़ समझ रहे कि भाई आज मंदी मंदवाड़े का टाइम है, लेकिन आज महंगाई भी आसमान छू रही, तुम वो चीज़ को भी नज़रअंदाज नहीं कर सकते। तो आप लोगों से यही रिक्वेस्ट है, यही गुजारिश है कि भाई 25 पैसे की जो हमारी जो मांग है, ये मांग के लिए आप आपस में एक मशवरा करके और हमको जल्द से जल्द इसके ऊपर खुलासा दो। इतना कह के मैं अपने दो अल्फाज खलास करता हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र।
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.